काही बोलायचं आहे पण बोलणार नाही, देवळाच्या दारामध्ये भक्ती तोलणार नाही, काही बोलायचं आहे पण बोलणार नाही, अशी अवस्था सध्या सर्वच पक्षातील बहुसंख्य कार्यकर्त्यांची झाली आहे. आत्तापर्यंत किती निवडणुका आल्या आणि गेल्या, पण अपवाद सोडले तर बहुसंख्य कार्यकर्ता आहे तिथेच राहिला आहे. समजा कार्यकर्ता नाराज झाला तर त्याला कसं शांत करायचं याचा फॉर्म्युला सर्वच नेतेमंडळींना चांगलाच अवगत झाला असल्यानं बंडाळीचं रूपांतर थंडाईत करण्यात नेतेमंडळी पटाईत आहेत. कार्यकर्त्यांना भक्त या गोंडस नावाखाली मखरात बसवलं जातं. त्यांच्याकडून स्वहिताची कामं करून घेतली जातात. नेतेमंडळी कार्यकर्त्यांच्या जीवावर सत्ता उपभोगतात आणि वेळप्रसंगी त्यांचा वापर पाय पुसण्यासारखा करून त्याला कचऱ्यात फेकून देतात. कोणी काही म्हटलं तरी हे वास्तव आहे आणि हे आपल्याला स्वीकारणं भाग आहे. आज आपण विधानसभा निवडणुकीत एकाच कुटुंबातील पिता पुत्र, मामा भाचे, काका पुतणे, भाऊ बहीण, साडू मेवणे, पती पत्नी अशा किती जोड्या मैदानात आहेत ते पाहणार आहोत. महत्त्वाचं म्हणजे याला पक्षाची कोणतीही बंधनं नाहीत. कोणताही पक्ष चालेल, पण मला आमदार करा ही कुटुंबशाहीतील प्रत्येकाची भावना आहे. महाराष्ट्रातलं राजकारण 150 ते 200 घराण्यांभोवती पिंगा घालताना दिसतंय. तर पाहूयात कुटुंबशाही कशाला म्हणतात ते. शिवसेना पक्षप्रमुख Uddhav Thackrey हे विधान परिषदेचे सदस्य आहेत. त्यांचे चिरंजीव आमदार Aditya Thackrey वरळीतून मैदानात आहेत. उद्धव यांचे चुलत भाऊ मनसे प्रमुख राज ठाकरे यांचे चिरंजीव अमित ठाकरे माहीममधून नशीब आजमावतायत. माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांचे चिरंजीव नितेश हे कणकवलीत भाजपाकडून नशीब आजमावतायत, तर दुसरे चिरंजीव निलेश हे शिवसेनेकडून रिंगणात उभे आहेत. नंदुरबारमध्ये आदिवासी विकास मंत्री म्हणून कार्यभार सांभाळलेले विजयकुमार गावित यंदाही लढतायत. त्यांच्या कन्या हिना गावित या अक्कलकुवा मतदारसंघात अपक्ष आहेत, तर विजयकुमार यांचे भाऊ राजेंद्र गावित हे शहादामध्ये काँग्रेसचे उमेदवार आहेत. माजी मंत्री अनिल देशमुख यांचे चिरंजीव सलील देशमुख हे काटोलमधून Sharad Pawar गटाचे उमेदवार आहेत. अनिल देशमुख यांच्या बहिणीचा मुलगा अमर काळे हे वर्धा मतदारसंघातून खासदार आहेत. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्या कन्या श्री जया या भोकरमध्ये भाजपाच्या उमेदवार आहेत. अशोक चव्हाण यांच्या भाचेसून मीनल पाटील या नायगावमध्ये काँग्रेसच्या उमेदवार आहेत. लोहा मतदारसंघात राष्ट्रवादीचे प्रताप पाटील चिखलीकर यांच्या विरोधात त्यांच्या बहीण आशा श्यामसुंदर शिंदे शेकापतर्फे मैदानात उभे आहेत. चंद्रपूरच्या खासदार प्रतिभा धानोरकर यांचे भाऊ प्रवीण काकडे वरोरामध्ये काँग्रेसकडून मैदानात उभे आहेत.
प्रतिभा आणि त्यांचे दिवंगत पती बाळूभाऊ धानोरकर यांनी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलंय. तर काकडेंच्या विरोधातील भाजपचे उमेदवार करण देवतळे हे माजी मंत्री दिवंगत संजय देवतळे यांचे चिरंजीव आहेत. भाजपाचे नेते रावसाहेब दानवे यांचे चिरंजीव आमदार संतोष दानवे हे भोकरदनमध्ये भाजपतर्फे, तर रावसाहेब यांच्या कन्या संजना जाधव या कन्नडमध्ये शिवसेनेकडून मैदानात उभ्या आहेत. संभाजीनगरचे खासदार संदीपान भुमरे यांचे चिरंजीव विलास भुमरे पैठणमधून शिवसेनेचे उमेदवार आहेत. उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे बारामतीचे उमेदवार आहेत. त्यांना त्यांचे पुतणे युगेंद्र यांनी Sharad Pawar गटातून आव्हान दिलंय. माजी राज्यमंत्री सतेज पाटील यांचे पुतणे आमदार ऋतुराज पाटील हे दक्षिण कोल्हापुरातून काँग्रेसकडून मैदानात उभे आहेत. त्यांच्या विरोधात भाजपचे राज्यसभा सदस्य धनंजय महाडिक यांचे चुलत भाऊ अमल महाडिक भाजपाकडून नशीब आजमावतायत. राधानगरीत Uddhav Thackrey गटाचे KP Patil यांच्या विरोधात त्यांचे मेहुणे AY Patil अपक्ष म्हणून लढतायत. Sharad Pawar गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचे भाचे प्राजक्त तनपुरे हे राहुरीत Sharad Pawar गटाचेच आमदार आणि यंदाही उमेदवार आहेत. जयंत पाटील यांच्या बहिणीचे दीर चंद्रशेखर घुले पाटील हे शेगावमधून अपक्ष लढतायत. घुले यांचे जावई आशुतोष काळे हे कोपरगावमधून राष्ट्रवादीकडून मैदानात उभे आहेत. माजी मंत्री बबनराव पाचपुते यांचे चिरंजीव विक्रम हे श्रीगोंद्यात भाजपचे उमेदवार आहेत. अहमदनगरचे खासदार निलेश लंके यांच्या पत्नी राणी लंके या पारनेरमधून Sharad Pawar गटाकडून लढतायत. ज्येष्ठ नेते Sharad Pawar यांचे नातू विद्यमान आमदार रोहित पवार हे कर्जत जामखेडमधून Sharad Pawar गटाकडून लढतायत. संगमनेर येथील काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांच्या भाचेसून मोनिका राजळे या शेगावमधून भाजपच्या उमेदवार आहेत. मोनिका यांच्या नणदेचे पती शंकरराव गडाख हे नेवाशामध्ये Uddhav Thackrey गटाचे आमदार आणि यंदाही उमेदवार आहेत. बाळासाहेब थोरात यांचे शंकरराव हे भाचे जावई आहेत. मुंबईत भाजपाचे अध्यक्ष आशिष शेलार त्यांचे भाऊ विनोद हे मालाड पश्चिममधून भाजपाकडून मैदानात आहेत. माजी मंत्री नवाब मलिक हे मानखुर्द शिवाजीनगरमध्ये राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत, तर त्यांची कन्या सना या अणुशक्ती नगरमध्ये राष्ट्रवादीकडून लढतायत. माजी मंत्री गणेश नाईक हे ऐरोलीतून भाजपाकडून, तर त्यांचे चिरंजीव संदीप नाईक हे Sharad Pawar गटाकडून बेलापूरमध्ये मैदानात आहेत. सांगलीत माजी मंत्री दिवंगत मदन पाटील यांच्या पत्नी जयश्री पाटील या काँग्रेसच्या बंडखोर म्हणून लढतायत.
सांगलीचे खासदार विशाल पाटील यांच्या त्या चुलत वहिनी आहेत. शिराळ्यातून विधान परिषदेचे माजी सभापती दिवंगत शिवाजीराव देशमुख यांचे चिरंजीव सत्यजित हे भाजपाचे उमेदवार आहेत. सत्यजित आणि माजी मंत्री जयंत पाटील हे सख्खे साडू आहेत. सातारचे भाजपाचे उमेदवार शिवेंद्रराजे भोसले हे माजी मंत्री दिवंगत अभयसिंहराजे भोसले यांचे चिरंजीव आहेत. खासदार संजय राऊत यांचे भाऊ विक्रोळीतून Uddhav Thackrey गटाचे उमेदवार आहेत. तासगाव कवठेमहांकाळमधून स्वर्गीय RR आबा पाटील यांचे चिरंजीव रोहित पाटील हेही ही निवडणूक लढतायत.
मतदार आणि कार्यकर्त्यांनो, कुटुंबशाहीची ही यादी अद्याप संपलेली नाही. ती मारुतीच्या शेपटीप्रमाणे लांबतच जाईल. पण कुटुंबशाहीतील उमेदवारांची वंशावळ वाचून आम्हीच थकल्यामुळं इथंच विषयाला पूर्णविराम देतोय. तुम्हाला हा विषय आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये लिहा. Satyavedh चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूच पुढचा विषय घेऊन, तोपर्यंत नमस्कार.